आजचा व्हिडिओ हा व्हिडिओ नाहीये, हा म्हणजे एकदम रिअल लाईफमधली एक व्यक्तीने रिअल लाईफ जगून त्याच्यानंतर नाव तयार केलं, स्वतःच्या नावावर विजय मिळवला, त्याच्याविषयी आज आपण बोलणार आहोत. आपण दरवेळेस असं ऐकतो की सिच्युएशन खूपच बिकट होती, मी काहीच करू शकले नाही, आमच्या घरात काही मी माझं बोलू शकले नाही, माझं मत सांगू शकले नाही, परिस्थिती इतकी नाजूक होती की जेवायला भेटत नव्हते, त्याच्यामुळे मी काही करू शकले नाही आणि अशीच लाईफ मी जगायला सुरुवात केली, असं आपण खूप जणांच्या तोंडात राहतो. पण एक व्यक्ती असा आहे, त्यांनी त्या सिच्युएशनला, गरीब सिच्युएशनला कधी जुमानलंच नाही. जसं आहे तसं, जसं आहे तसं. कपडे फाटलेले आहेत ठीक आहे, जेवायला कमी आहे ठीक आहे, पोटभर अन्न नाही ठीक आहे, पण एक बुक वाचायला भेटलं ना, एक पुस्तक, तर जीवनाचं एक जीवन जगण्याचं एक साधन मला भेटलं. अशा विचारांचे व्यक्ती ती म्हणजे आयडियल पर्सन. त्यांच्याविषयी आज मी बोलणार आहे, डॉक्टर नरेंद्र जाधव. त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये ना खूप खूप त्रास सहन केला आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या जीवनात सक्सेस मिळवलं. ते माझे आयडियल पर्सन आहे. मला खूप अभिमान वाटतो, ज्यावेळेस त्यांचं बुक वाचत होते ना, त्यावेळेस वाटलं होतं की अरे इतकी तर बिकट सिच्युएशन आपल्यावरती नाहीये, मग काय हरकत आहे आपण जर थोडंसं स्ट्रगल केलं तर. तर आजही तुम्हाला तो व्हिडिओ खूप आवडेल. खरं तर त्यांचं एक वाक्य आहे की आपण जर गरीब परिस्थितीत जन्म घेतोय हा आपला गुन्हा नाही, पण आपण गरीब म्हणून जगतोय हा आपला नक्की गुन्हा आहे. गरीब परिस्थितीमध्ये जगणं हा जर गुन्हा नाही आणि त्याच्यावरती मात करून आपण जर आपल्यावरती काम करत राहिलो आणि तो जो विजय मिळवतो ना, ते खरं सक्सेस आहे. ते पॉवरफुल एनर्जी आपण मिळवली पाहिजे, ते पोटेन्शियल आहे आपल्यामध्ये. खरं तर डॉक्टर नरेंद्र जाधव ज्यावेळेस लहान होते त्यावेळेस त्यांना असं काही व्यवस्थित सगळं काही भेटलं नाहीये. खरं तर परिस्थिती नाजूकच होती, एकतर सगळ्याच गोष्टीमधून त्यांना तोडलं जात होतं, असं कुठे लगेच त्यांना कुठे सपोर्ट नाही भेटला. त्यांची एक स्टोरी आहे ना, ती खूप म्हणजे मनाला भावती. कसं की शाळेत जात असताना फाटलेलेच कपडे असायचे, असं काही व्यवस्थित नसायचे. पावसाळा होता, कपडे वाळलेले नव्हते आणि ते लहान होते तर तेच ओले कपडे कसं सगळं आवरून ज्यावेळेस ते शाळेत गेले, शाळेतली पिशवी पण त्यांची ती फाटलेलीच असायची. ज्यावेळेस ते शाळेत गेले ना, त्यावेळेस इतका त्यांचा अपमान झाला, मुलं त्यांच्याकडून हसायला लागले. अक्षरशः ते स्वतः सुद्धा असं म्हटलं की त्या टायमाला असं वाटत होतं की मी आतून म्हणजे माझ्या मनातून असं वाटत होतं, मी असा दिसत होतं एखाद्या भिजलेल्या उंदरासारखा. आणि त्यावेळेस ज्यावेळेस मुलं म्हटले बघा कोण आले कोण आले, असं त्यांच्याकडे बोट करून सगळे मुलं हसायला लागले होते ना, त्यावेळेस त्यांच्या जीवनात असं वाटलं होतं की ठीक आहे, माझ्याकडे काही जरी आता नाहीये तर मी माझ्या अभ्यासाने, माझ्या नॉलेजने नक्कीच मी माझं नाव रोशन करणार, ह्या गावातून माझं नाव बाहेर मी काढणार फक्त माझ्या नॉलेजमुळे, असं त्यांनी त्यावेळेस डिसिजन घेतलं. खरं तर नरेंद्र जाधव यांना कुठे असा सपोर्ट नाही भेटला, दरवेळेस त्यांना तोडलं गेलं वेगवेगळ्या कारणाने, गरीब परिस्थिती म्हणून किंवा वेगवेगळ्या कारणाने. आता खूप साऱ्या गोष्टी होत्या की त्यांना असं लगेच सपोर्टिव्ह कुठेच नाही भेटलं. फक्त आज जे नाव त्यांचं रोशन झाले ना, फक्त त्यांनी स्वतःचं नॉलेजचा उपयोग केला आणि त्याच्यानंतर नाव रोशन झालं. म्हणजे त्यांनी एक एक गोष्ट कशी हँडल केली पाहिजे, आपल्याला व्यक्ती का तोडतोय, जर आपल्याकडे नॉलेज असेल तर नक्कीच आपण जगू शकतो. ज्यावेळेस ते लहान होते ना, त्यावेळेस त्यांची आई त्यांना म्हटली होती, जर आपण शिकलो नाहीत ना तर आपल्याला घरातले व्यक्ती एक्सेप्ट करू शकतात, घरातले व्यक्ती आपल्याला सांभाळू शकतात, पण हे जग आहे ना, जग जगून देणार नाही. जर आपण आपल्या नॉलेजचा उपयोग नाही केला तर हे जग जगून देणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांचे वडील एक पॉईंट बोलत होते की जी गरिबी आहे ना तुमची, ती तुमचा वारसा नाही, पण तुम्ही जे डिसिजन घेतात ना त्याच्यानंतर तुम्ही ते वारसदार बनू शकता. त्याच्यामुळे गरिबी तुमचे वारसदार नाही आहे. ह्या सगळ्या पॉईंटमधून मी ज्यावेळेस त्यांना पाहते, हे जिवंत उदाहरण आहे. डॉक्टर नरेंद्र जाधव हे जिवंत उदाहरण आहे की खरंच व्यक्तीला अन्न कमी असेल, कपडे नसेल, तरी तो त्याच्या जीवनात एवढं सक्सेस होतो. मग आपल्यामध्ये काय फॉल्ट आहे, आपल्यामध्ये काय काय कमी आहे? सगळं तर आहे, मग कुठे थांबलोय आपण, हे नक्कीच आपण स्वतःला पाहिलं पाहिजे. तर डॉक्टर नरेंद्र जाधव अर्थतज्ञ, लेखक आणि पद्मश्री भेटलेला एक सक्सेस व्यक्ती आहे. तर अशाच प्रकारे मला असं वाटतं की त्यांच्याविषयी मी किती स्टोऱ्या सांगू, भरपूर माझ्याकडे स्टोरी आहे, पण आज मी तुम्हाला एकच सांगते. अशा मी वेगवेगळ्या वेगवेगळ्या सिच्युएशननुसार तुम्हाला सांगत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि आपण ब्लेम नेमकं कोणत्या गोष्टीला करतोय ह्या पॉईंटला नक्कीच लक्ष द्या आणि स्वतःकडे च्या नॉलेजकडे आवर्जून पहा. तर वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट करा आणि स्वतःकडे नक्कीच पहा. तर thank you.